रात्रीचे 11 वाजलेले असतात. समीर आपली मोटरसायकल सुरू करतो आणि घराच्या दिशेने निघतो. पाऊस रिमझिम सुरू होतो. रस्त्यावर तुरळक वाहतूक होती. एका वळणावर त्याला रस्त्याच्या कडेला एक अनोळखी व्यक्ती उभी दिसली. पांढऱ्या कपड्यात असलेला तो माणूस हलक्या आवाजात म्हणाला, "भाऊ, मला गावाच्या दिशेने लिफ्ट द्याल का?" समीर क्षणभर विचारात पडला, पण त्या व्यक्तीच्या डोळ्यातील निरागसता पाहून त्याने होकार दिला. गाडी सुरू होताच समीर आणि त्या अनोळखी व्यक्तींमध्ये संवाद सुरू झाला. "तुम्ही कुठे जाताय?" असं समीरने विचारलं. "मी घरी चाललोय, खूप वर्षांनी," त्या व्यक्तीने शांतपणाने उत्तर दिलं. "कोणत्या गावी?" असं विचारल्यानंतर "समोर जे शंकराचं मंदिर आहे, त्याच्या वळणावरच मी चाललो आहे," असं त्या व्यक्तीने सांगितलं. समीरने डोकं हलवत त्याला ते ठिकाण माहीत होतं, मात्र गप्पांमध्ये एक गोष्ट त्याला जाणवली. तो माणूस फक्त समीरच्या प्रश्नांना उत्तर देत होता, पण स्वतःहून काहीच बोलत नव्हता. मंदिराजवळ आल्यावर त्या व्यक्तीने समीरला थांबवले आणि शांतपणे म्हणाला, "इथेच उतरेन, धन्यवाद भाऊ." समीरने मान डोलावली आणि पुढे निघण्याच्या तयारीत असतानाच मंदिराजवळच्या बोर्डाकडे लक्ष गेलं. तिथे लिहिलं होतं, गावातील शंकर मंदिराच्या समोरील स्मशानभूमीत 2 वर्षांपूर्वी अपघातात मृत्यू झालेल्या अनिल देशमुख यांची समाधी. यामुळे समीर गोंधळला. तो गाडीवर उतरून पुन्हा त्या दिशेने पाहू लागला, जिथे त्या व्यक्तीला सोडलं होतं. पण तिथे कोणीच नव्हतं. ना कोणते पाऊलखुणा, ना कोणता आवाज, काहीच नाही. समीरला एक विचित्र अस्वस्थता जाणवली. तो जवळच्या गावात गेला आणि चौकशी करू लागला, "इथे मंदिराजवळ राहणारा कोणी आहे का? एक माणूस मला तिथे सोडायला सांगत होता." गावातील एका वृद्धाने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि म्हणाला, "बाळा, तिथे कोणीच राहत नाही. फक्त एक समाधी आहे, 2 वर्षांपूर्वी अपघात झालेल्या अनिल देशमुख यांची." समीरच्या अंगावर काटा आला. अनिल देशमुख हे गावातील एक प्रतिष्ठित आणि समाजसेवी व्यक्ती होते. ते कायम गरिबांच्या मदतीसाठी पुढे असायचे. पण एका अपघातात त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबाने गावात एक ट्रस्ट सुरू केला होता, जो अनेकांना मदत करत होता. समीरला आठवलं, त्या अनोळखी प्रवाशाने सांगितलं होतं, "मी घरी चाललोय, खूप वर्षांनी." याचा अर्थ काय? यामुळे समीर गोंधळला. म्हणजेच त्याने ज्या व्यक्तीला लिफ्ट दिली तो खरंच व्यक्ती होता की एक आत्मा की एक भास? पण त्या घटनेनंतर समीरच्या मनात एक वेगळा विचार रुजला. अनिल देशमुख यांनी समाजासाठी काम केलं होतं आणि जणू त्यांच्या आत्म्यानेच आपल्याला त्याच दिशेने जाण्याचा एक इशारा दिला. त्या रात्रीनंतर समीरने ठरवलं की आपणही लोकांसाठी काहीतरी करायचं. कदाचित हीच त्या रात्रीच्या अनुभवाची खरी प्रेरणा होती.
कधी कधी आपल्या आयुष्यात काही विचित्र गोष्टी घडतात, ज्या समजण्यापलीकडे असतात, पण त्या घटनांमधून आपण काहीतरी शिकू शकतो. समीरसाठी ही एक घाबरवणारी घटना नव्हती, तर आयुष्य बदलणारी एक प्रेरणा होती. आपल्या जीवनामध्ये अशाच बऱ्याच गोष्टी घडतात, तर त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार करणं हे या घटनेमधून किंवा या कथेतून आपल्याला समजतं. अशाच कथांसाठी, मोटिवेशन स्पीचसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे.